जालना जिल्हाधिकारी आणि कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद जालना यांच्याकडं मानेगाव ते क्रांतीनगरला जाणारा जो रोड आहे तो नादुरुस्त अवस्थेत असून या अर्धवट रस्त्यामुळं सर्व शेतकरी आणि त्या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या वाहनांची दुरावस्था निर्माण झाली आहे. या रस्त्यावरून कोणत्याही चारचाकी, दुचाकी वाहनांना वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. अत्यावश्यक काळामध्ये आवश्यक असणाऱ्या ॲम्ब्युलन्स या रस्त्यानं येऊ जाऊ शकत नाही. त्यामुळं जनतेच्या जीवनमरणाचा प्रश्न या रस्त्यामुळं निर्माण झाला आहे. सध्या पाऊस सुरू असल्यामुळं शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी आवश्यक असणारा रस्ता नादुरुस्त असल्यामुळं शेतीची कामं करायला विलंब होतोय. या रस्त्याचा प्रश्न तात्काळ निकाली काढून माननीय कार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद जालना आणि जालना जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून हा रस्ता लवकर दुरुस्त करून द्यावा, अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलेलं आहे. या रस्त्याचं काम 22 जुलै 2024 पूर्वी पूर्ण करावं, अन्यथा मानेगाव खालसा, मानेगाव जहागीर, गणेशपूर, क्रांतीनगर यासह आजूबाजूच्या परिसरातले सर्व गावकरी साखळी उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही या निवेदनाद्वारे दिलेला आहे. हे निवेदन देत असताना योगेश अचलखांब, राजरत्न अचलखांब, मनोज अचलखांब, महादेव काळे, सचिन अचलखांब, गणपत अचलखांब आणि परिसरातले शेतकरी उपस्थित होते.
आज आम्ही जालना जिल्हा अधिकारीकडे येऊन मानेगाव ते क्रांतीनगर वस्तीला जाणाऱ्या दुरुस्त रस्त्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. क्रांतीनगरला कोणतीही गाडी, कोणतीही ॲम्ब्युलन्स काही जात नाही. तिथं जर ॲम्ब्युलन्स जर आणायची झाली तरी पण 5 किलोमीटर अंतरावर आणता येते. तिथं लय तर लय 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर रस्ता आहे. हा रस्ता दुरुस्त करून द्यावा हे आमची कलेक्टर साहेबांना विनंती आहे. जर 5 दिवसामध्ये जर आमचा रस्त्याचं काहीतरी मंजुरी नाही करून दिली तर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर साखळी उपोषणास बसणार आहोत सर्व गावकरीसह.